नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर आहे 6250 रुपये, कमाल दर आहे 8195 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7695 रुपये. बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती जालना, जात आहे काळी, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली 3612 क्विंटलची, किमान दर आहे 6651 रुपये, कमाल दर आहे 7981 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. बाजार समिती जालना, जात आहे लाल, आवक आलेली 693 क्विंटलची, किमान दर आहे 6600 रुपये, कमाल दर आहे 8299 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7311 रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 241 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 8605 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.